नाही
आता जायचं पेपरला. नाही ना, कसं बाकी ते ह्याच्यात.
मकर संक्रांत.
मैं क्या देख रहा है?
अरे अच्छी लो मी लावला यार. हो सोमनाथ.
लावू का
लगेच? कशी तशी डिझाईनची कशी देऊ? साधे.
प्रथम सर्व महिलांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
माझी महिलांना नम्रतेची विनंती आहे की मास्क लावून घराबाहेर पडावं आणि शक्यतो गर्दी टाळावी, सार्वजनिक ठिकाणी जाण्याचं टाळावं. आपल्या परिवारासाठी प्लीज महिलांनी एवढं करावं.
मला सांगा, मकर संक्रांतीच्या या सणाला महिलांचा मोठा सण साजरा केला जातो, मात्र महिला खरेदी करताना दिसत नाहीत, काय कारण असेल?
कोरोनाचा प्रादुर्भाव खूप वाढलेला आहे, त्यामुळं कदाचित महिला बाहेर पडत नाही.
हां. हां. ठीक.
मकर संक्रांतीचा काळ हा सुवर्ण काळ असतो आमच्याकरता. गेल्या म्हणजे वर्षभरात कोरोना आणि कोरोनाचा प्रादुर्भाव, आता बर्ड फ्लूचा प्रादुर्भाव, या सर्व कारणाने गेवराई सराफ पूर्णपणे शांत आहे. म्हणजे म्हणावं तशी गिरायकी नाही, लागत लावलेली त्याचं व्याजसुद्धा निघायला तयार नाही. ही परिस्थिती ग्रामीण भागातून जाणवत आहे. शहरी भागात तर त्यापेक्षा जास्त परिणाम जास्त दाखवायला लागला आहे. कारण की गुंतवणुकीच्या हिशोबात त्याची परतल नाही झाल्यानंतर व्यापार करू शकत नाही, अशी परिस्थिती उद्भवलेली आहे.
काय ग्राहकाची परिस्थिती काय आहे, काय सांगाल?
ग्राहक हे सध्या म्हणजे तुरळक ग्राहक आहे. जिथं महिनाभर ग्राहकी चालत होती, तर म्हणजे डिसेंबरपासून ग्राहकी चालायची, तर आता 2 दिवस सण येऊन थांबलाय तरी ग्राहकाची गर्दी अशी म्हणावी अशी दिसत नाही आहे. हा खूप मोठा म्हणजे चांगलाच फटका बसलाय.
मला सांगा, सोन्याचे भाव आकाशाला भिडलेले आहेत, आज काय परिस्थिती, काय भाव आहे सोनं?
आज सोन्याचा बाजारभाव 51,000 52,000 बाजारभाव चालू आहे. 22 कॅरेटचा आजचा सोन्याचा भाव 48,000 बाजारभाव चालू आहे. तर GST मजुरी ते पूर्ण हिशोब लावला तर 52,000 ग्राहकाच्या हातात सोनं पडलं.
ठीक.